गोंजारतो का हो? त्यामुळे सेक्युलर असणं हे हिंदू समोरचं फार मोठं आव्हान आहे. मी सेक्युलर हिंदू आहे असाही शब्द आहे एक. मी म्हटलं बाबा सेक्युलर आणि हिंदू दोन वेगळे शब्द असले पाहिजे. नाही म्हणे, मी सेक्युलर हिंदू आहे. मला म्हणतात नाही ते संविधानात लिहिलंय ना. मग मी मला म्हणतो संविधान कोण लिहिलं, तर म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं. अरे पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सेक्युलर शब्द टाकला होता का? नाही, ते कोण, ते काय माहिती आपल्याला, त्याचा तेवढा अभ्यास नसतो आपला. अरे पण सेक्युलर शब्द तो इंदिरा गांधींनी घातला. मग इंदिरा गांधीचा सेक्युलर घातलेला शब्द हा तो स्वीकारतो याचा अर्थ होता ना. बाबासाहेब एवढे विद्वान होते तर त्यांनी सेक्युलर शब्द घातला असता की नाही? त्यामुळे हिंदू आपला वाचत नाही, वाचन शून्य. त्यामुळे आपल्या धर्मग्रंथाचं वाचन तर फार लांब म्हणतोय, पण चालू सिनेरिओचं वाचन हा हिंदू करत नाही. त्यामुळे वाचन करणं हे हिंदू समोर फार मोठं आव्हान आहे. प्रामाणिकपणे सांगा, इथं आपण सगळे बसलोय, किती जणांनी अग्रलेख वाचलेले आहेत की पहलगामवरती हल्ला झाल्याची कारणे? एक हिंदूंनी वाचन संस्कृती सोडली आहे का? वाचन करणे हे हिंदू समोरील मोठं आव्हान आहे. त्यानंतर दुसरं आव्हान म्हणजे लिखाण करणे. लोकसत्ता घ्या कधी, सकाळ घ्या कधी, फक्त लेख वाचा, आपण लिहित नाही. मला सांगा, इथल्या इथे बसल्या प्रत्येकाने कधी कधीतरी त्या वर्तमानपत्राला तो हिंदूबद्दल असा शब्द वापरला, मी तुझा निषेध व्यक्त करतो, असं काही पत्र लिहिलंय का आपण? लिहिता तर सगळ्यांना येतं ना, किमान लिहिता तर सगळ्यांना येतं, आपण सगळे. त्यामुळे लिहिण्याचं हिंदुत्व हिंदुत्व हिंदूंबरोबर समोर सर्वात मोठं आंदोलन आहे की आपण लिहित नाही. त्यांचं जरा काही झालं मग ते कम्युनिस्ट असू देत, ते नक्सलिस्ट असू देत, आणि तेही हिंदू समोर फार मोठं आव्हान आहे. कारण आजही ते तळागाळांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यांचं आव्हान हे फार मोठं आहे, जे अदृश्य आपल्याला दिसत नाही. आजही kadegaon तालुक्यातून ठराविक वर्गणी जर कम्युनिस्ट नक्सलिस्ट जात असेल आणि ते इथं बसलेलं माहीत नसेल तर आपण हिंदू खरंच जागरूक आहोत का? जे नक्षलवादी त्या देशाला मानत नाही, हिंदू धर्माला मानत नाही, आणि आपण बोलतो मात्र आता राहिलेत किती हो? थोडे राहिलेत. गडचिरोली संपलं आता, ते मोदीने साफ केलं. उघडा डोळे बघा नीट, ते आज तुमच्या घरापर्यंत आलेत, खरं तुम्हाला माहित नाही. उदाहरण देतो तुम्हाला, तुमच्या गावामध्ये असलेल्या अंगणवाडी सेविका ही कुठल्या संघटनेची सभासद आहे चेक करा.
तुम्ही ज्या रेल्वेने प्रवास करता ना, मला आता याने उदाहरण दिलं, त्या रेल्वेमध्ये क्रमांक एक ची कामगार संघटना कोणाची ते चेक, ती हिंदू समाजाला आव्हान आहे. आणि का आव्हान आहे? कारण की जेव्हा एकोणीसशे पासष्टचं युद्ध झालं होतं तेव्हा हेच कम्युनिस्ट प्रेमी चाहे कुछ भी हो हमारी मांगे पुरी करत म्हणत त्यांनी आपल्या जवानांना जी काही सामुग्री पोहोचवण्याचं काम करणाऱ्या फॅक्टरी आहेत त्या ठिकाणी उपोषण केलं, धरणे केले आणि संप केला. बोलायला मी हिंदू आहे, पण मी न कळत कोणाला सपोर्ट करतोय? न कळत होतं बरं का. हे अदृश्य स्वरूपाचं चॅलेंजेस आहे, आव्हान आहे. आणि या आव्हानाकडे आपण कधी बघितलंच नाही. हिंदू समोर आव्हान ख्रिश्चन, हिंदू हिंदू समोर आव्हान मुस्लिम, असं नाहीये. आज ब्रॉडर कॉन्सेप्टने जर विचार केला, आपला विजन मोठं ठेवा. ही दोन आव्हानं दिसत आहेत, पण अदृश्य स्वरूपाची आव्हानं ही फार मोठी आहे जी दिसत नाहीत आणि न कळत त्या आव्हानांना आपण पण कॉन्ट्रीब्युट करतोय. मग या आव्हानाचा निपात कोण करणार? आपण नाही करत. त्यामुळे दृश्य अदृश्य आणि जी अनकरणीय आहेत, जी दिसत नाहीत, अशा स्वरूपाचं हिंदूंच्या आव्हानांचा उल्लेख या ठिकाणी केला. हिंदू हा शब्द आता आपण हल्ली फार कॉमन, नाही तर पहिला भारतीय असा होता. सरकार बदललं, बऱ्याच वेळा लोकांची सरकारकडून फार अपेक्षा असते, पण सरकारनेच करावं आणि सरकारनेच केलं पाहिजे आणि सरकार सगळं निर्णय घेईल, त्यांना त्यांची बंधने आहेत. पण राजकीय शक्तीला जर अंकुश कोण करू शकतो तर ती इनडायरेक्टली धार्मिक सत्ताही करते. मग पोपचं उदाहरण असेल, चर्चचं उदाहरण असेल किंवा अमेरिकेचं उदाहरण असेल, ज्या ज्या देशामध्ये जो जो धर्म स्ट्रॉंग आहे ना तो न कळत त्या राजकीय शक्तीला कंट्रोल करतो. कुठलंही उदाहरण घ्या, अगदी पाकिस्तान जर म्हटलं तर तिथली एक ठराविक सत्ता त्या ठिकाणी कंट्रोल करते. अमेरिकेचा पण एक विशिष्ट समुदाय आहे, रोमचा असेल, पोपला मानणारे, ते कंट्रोल करतात. याच देशामध्ये अशी आपली स्थिती आहे. बहुसंख्य हिंदू आहोत, पण जेव्हा मला माझ्या कर्तव्याची वेळ येते, मला ठरवायचं असतं की कोण खऱ्या अर्थाने माझ्या संस्कृतीचं जतन करतोय, कुणी माझ्या त्या रामलल्ला टेंटमधून एका भव्य स्वरूपाच्या मंदिरात आणलं.
तेव्हा मी फिफ्टी फिफ्टी करतो, टॉस करतो. तो टॉस करायला लावणाऱ्यांना आणि जो टॉस करतो त्याचं मन परिवर्तन आपण करू शकलो नाही, हे हिंदू समाजात फार मोठं आव्हान. म्हणजे मला आठवतंय की काय एक अयोध्या तो एक झाकी आहे, मधुरा काशी बाकी अशा घोषणा आपण देतो. बरं, हे का करायचं आपण? का रामलला तिथंच का स्थापन करायचा? माझी श्रद्धा आहे, माझ्या आस्थेचं ठिकाण आहे. मग आज माझा कृष्ण आज तो जेलमध्ये बंद आहे, का हो मी चर्चा करत नाही गावाच्या पारावरती? ज्या कृष्ण तत्वज्ञान प्रत्येक वारकरी संप्रदायामध्ये सांगितलं जातं, रामकृष्ण हरी म्हणलं जातं, म्हणतात ना, तो सेक्युलर हिंदू पण रामकृष्ण हरी म्हणतो, मंदिरात येणारा माणूसही रामकृष्ण हरी म्हणतो. प्रवचनाला गेला, आता वांगी सुरू आहे आमच्या, तिथे गेल्यानंतर प्रत्येक कितीही कट्टर हिंदू विरोध असेल तो काय म्हणतो, रामकृष्ण हरी. मग त्याला आपण कधी विचारलं का हो असं की आपला राम आता स्वतंत्र झालाय, कृष्ण कधी करायचंय? मला वाटतं हे हिंदू समाजाला मोठं चॅलेंज आहे की आपण असं विचारत नाही. मग ते काय संघानेच करायचंय का? का समज म्हणजे याची जाण होत नाही. मला वाटतं हे हिंदू समाज फार मोठं आव्हान आहे. त्यामुळे आपल्या समोर आव्हानांचा एक ब्रॉड कॉन्सेप्ट आपण बघितला पाहिजे. मला वाटतं की सगळ्यात महत्वाचं आव्हान आगामी काळात आहे ते चारित्र्य जपण्याचं आव्हान. म्हणजे फार छान गोष्ट आहे की जेव्हा इंद्राचं सगळं साम्राज्य खालसा झालेलं असतं, तो ब्रह्मदेवाकडे जातो की माझं सगळं साम्राज्य गेलंय, मी काय करू? तो म्हणला सांगतो की तुझं जे साम्राज्य आहे तुला परत मिळवावं लागेल. हो, मिळवू ना आपण, पण काय करावं लागेल? मग तो तो त्यावेळी सांगतो की ते साम्राज्य मिळवण्यासाठी तुला शिलाची आवश्यकता आहे, आणि जर शील तुला मिळालं तर तुला धैर्य येईल आणि राजसत्ता पुन्हा मिळेल. स्वामी विवेकानंदांनी फार छान वाक्य म्हटलं होतं, if wealth is loss nothing is loss, health is loss something is loss, but if character is loss everything is loss. मी हिंदू आहे, पण आजही माझ्या आया बहिणीवरती बलात्कार होत असतील तर त्याबद्दल मी किती रिॲक्ट होतो? बर, हे सगळं ठीक आहे, पण आज सगळे मोबाईल फोन वापरतात, म्हणजे स्पष्ट बोलतो मी, आपण आपलं हिंदुत्व हे फक्त दाखवण्यापुरतं जपलं नाही पाहिजे, तर आपल्या आतमध्ये एक परमेश्वर आहे, तो पाहतोय की तू कुठल्या प्रकारचा आणि कशा प्रकारचं हिंदुत्व जपतो. बाहेर आलो की टिळा लावायचा म्हणजे हिंदुत्व नसतं. घरी जाऊन मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव जपणं पण हे पण हिंदुत्व आहे. आज आपण हे विसरलो. त्यामुळे नुसती माळ घालणं, मी माळ घातली, मी रामकृष्ण हरी म्हणतो, हिंदू नाहीये. आज हिंदुत्वाचा कम्प्युटरचा ऱ्हास होत चालला आहे, ते जपण्यासाठी हिंदुत्वाची आवश्यकता आहे. आत्ता सध्या वक्फ बोर्डाचं एक बिल आलं होतं, सगळ्यांना माहिती आहे, उहापोह झाला, आपण सगळ्यांनी पाहिला. मला सांगा, त्या वक्फ बोर्डावरती आपल्या जणांपैकी किती जणांनी हरकती ज्या नोंदवल्या होत्या किंवा हरकती नोंदवायला सांगितल्या होत्या किंवा हे बिल चांगलं आहे की वाईट आहे हे सांगण्यासाठी संधी दिली होती, किती जणांनी नोंदवलेलं आहे? आणि आपण सांगून आणि किती जणांनी नोंदवला पाहिजे? म्हणजे वक्फचा जेव्हा विषय आला मग परत तेच आहे, हे प्रतिक्रियात्मक होत आहे. परंतु माझ्या आजच्या आज समजा गावामध्ये एखादी मस्जिद आहे, मजार आहे, म्हणजे आता नवनाथने आम्ही मागच्या वेळी तो प्रयोग केला होता, ती लिगल आहे का इलिगल आहे बघितली का नाही बघितलं आपण, ते आहे तर आहे. आज बांबवडेवरून बांबवडेकडे जाताना कधी कधी मनात धस्स होतं, एक मोठं स्ट्रक्चर त्या ठिकाणी. आज वांगीमध्ये एंट्री करताना एक फार मोठं स्ट्रक्चर आहे, अगदी आज आमच्या कोर्टाच्या समोर एक स्ट्रक्चर आहे. मी जेव्हा कुलाब्या किल्ल्यात अलिबागमध्ये होतो, कुलाब्या किल्ल्यावरती पण एक स्ट्रक्चर आहे. स्ट्रक्चर असणं वाईट नाहीये, पण त्याचा स्तोम एवढं माजवायचं की इथले मूळ पुरुष, इथले राजे म्हणजे खरे इस्लामिक राजे होते आणि तुमच्या छत्रपतींना काही किंमत नाही. हे जेव्हा काही लोक करतात त्यावेळी आपलं रक्त उसळत नाही आणि उसळलं तर लगेच थंड होतं. हे खरं हिंदू समोरच आव्हान आहे. विशाळगडाचा लढा केला तो हिंदूंनीच केला, तो तडीस नेला, पण अशा स्वरूपाचे छोटे छोटे विशाळगडाचे लढे आज आपल्या गावात आपल्याला उभं करायचे आहेत आणि ते आपण करत नाही. पोलीस स्टेशनला भीतो विनाकारण, आणि ते लढे आपण करत नाही, ते हिंदू समोर सर्वात मोठं आव्हान आहे.
आणि अशी आव्हानाची जत्री जंत्री आहे. पण शेवटी मी पहिल्यांदा सुरुवातीला म्हटलं, करेगा कोण, करणार कोण? जो हिंदू हे करणार आहे मुळात त्याने सक्षम असलं पाहिजे. आणि आपलं सक्षम होणं, आपलं लीगली किंवा सोशली वाईज होणं, त्या आव्हानाची जाण असणं, त्यावरती प्रयोग करणं, त्या आव्हानाला प्रतिकार करणं आणि त्याचं पूर्णपणे नायनाट करणं, अशा प्रकारचा प्रयोग आपण केला पाहिजे. एखादं छोटंसं आंदोलन असेल ते तडीस नेलं पाहिजे. पहलगामची घटना घडली, kadegaonला एक निदर्शन झालं, चांगलं झालं, पण आज आपण एवढे स्वयंसेवक होतो, माझ्याही गावात नाही करू शकलो मी. माझ्या हिंदू बांधवांना जर तिथे त्याकडे मारलं, ते हिंदू बांधव होते ना, माझेच बांधव होते ना. कुठला तरी एक आतंकवादी जेव्हा मारला जातो ना, त्याच्या त्या अंत्ययात्रेला बघा किती लोक जमतात. काय संबंध असतो त्याचा? काही संबंध नसतो. तो म्हणतो तो मुस्लिम, मी मुस्लिम. पण जेव्हा हे आपले निरपराध हिंदू बांधव मारले गेले, देशासाठी शहीद झाले, त्यांच्यासाठी आपल्या गावातून एकही प्रतिक्रिया उमटली नाही. मला वाटतं प्रतिक्रिया न देणं हे हिंदू समाजाचं सर्वात मोठं आव्हान आहे. आपण विभागलोय आणि फुटी होणं म्हणजे आज सगळे म्हणजे संघामुळे तर होत नाही, पण सहज बाहेर गेलं तर जाती व्यवस्था आणि त्याचं निर्मूलन, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा विचार होता, परवा या ठिकाणी मागे बंधुता परिषद घेतली की बाबासाहेब संघाकडे आपलेपणाने बघतात, बाबासाहेब संघाकडे आपलेपणाने बघतात, डॉक्टर हेडगेवार बाबासाहेबांकडे आपलेपणाने बघतात, पण अजूनही गावामधला एक विशिष्ट समाज आहे जो बांधव आपली वाट बघतोय, त्याला आपण का मिठी मारू शकत नाही? स्वयंसेवक म्हणून मी त्याला मिठी मारण्यास कमी पडलो, हे माझ्या समोरचं सर्वात मोठं आव्हान आहे. समरसता समता हा भेद निर्माण करणं आपल्यासमोर आव्हान नाही, पण समरसतेतनं समता साधणे हे आपल्या समोरचं आव्हान आहे. मग लोक बऱ्याच वेळा विचारतात की तुम्ही समरसता का म्हणता, आम्ही समता म्हणतो. बाबासाहेब समता म्हणायचे. जर समता साध्य करायची असेल तर त्याचा रस्ता समरसतेतच नाही. जोपर्यंत समरस होत नाही अठरा पगड जाती जमाती, तोपर्यंत समता येऊ शकत नाही. तो समरस करण्याचं आपल्यासमोर फार मोठं आव्हान आहे.
आपण आजही आजही त्याच मानसिकतेत जन्मलोय जे ब्रिटिशांनी डिवाइड अँड रूल केलं. एखादा बांधव आला, तो विशिष्ट समाजात असेल तर आजही आपण त्याला हिंदू म्हणून नाही आवाज देत नाही, त्याला विशिष्ट समाजाचा म्हणून बनतो, तो जवळ येत नाही आपला. आजही गावगाड्याबाहेर राहणारा एक विशिष्ट समाज आहे जो आपलाच हिंदू आहे, काही कारणामुळे दूर गेला होतो, त्याच्या त्या पाल्यापर्यंत त्या त्या झोपडीपर्यंत आपणही पोचू शकत नाही. हे आपल्या समोर आव्हान आहे. कारण स्वामी विवेकानंद म्हणाले होते, या भारताला जर उठायचं असेल ना, तो तो श्रीमंताच्या घरातून नाही उठणार, तो झोपडीतूनच उठणार. दीनदयाळ उपाध्यायांनी जो अंत्योदयाचा सिद्धांत मांडला तो म्हणजे अनटू the last, शेवटच्या घटकापर्यंत जोपर्यंत सामर्थ्य येत नाही, तो सक्षम होत नाही, तो पण हा देश परमवैभवाला जाऊ शकत नाही आणि ते पोचू शकलो नाही. आज आपल्या शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, हे आपल्या समोरचं फार मोठं आव्हान आहे. या सर्व आव्हानांचा आपण विचार केला पाहिजे. आणि हे आव्हान आजचं नाहीये, शतकानुशतकं आलं. देवगिरीच्या किल्ल्यावरती आव्हान आलं होतं, छत्रपतींच्या स्वराज्यावरती आव्हान आलं होतं, अगदी महाराणा प्रतापावरती हे अशा स्वरूपाचे आव्हान आले होते, पण त्यांनी त्याचा यशस्वीरित्या त्या आव्हानाचा नायनाट केला. आपण सगळ्यांना आदर्श मानतो, त्या आदर्शांचीच री ओढून एक चांगलं साधन, साध्य आपलं माहित आहे, परम वैन भव नेतू मेतत् स्वराष्ट्र हे साध्य आहे आपलं, आणि त्याचं साधन हे जर आपण सगळे असू तर ते कमी, ते साधन वापरण्यात आम्ही कमी पडतोय, हे आपल्या समोरचं आव्हान. त्यामुळे आपल्या समोरची आव्हानं ही बरीच आहेत आणि या आव्हानासमोर आपण उठून उभं राहिलं पाहिजे. या आव्हानांच्या डोळ्यात डोळ्यात घालून डोळे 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 घालून पाहिलं पाहिजे. आणि जर आपण सगळ्यांनी असा संकल्प केला की दृश्य अदृश्य आणि अनाकलनीय अशी जी आव्हानं आहेत त्याचा जर सामना करायचा असेल तर आपल्याला उठावं लागेल, प्रेरित व्हावं लागेल. आज आपल्याकडे एवढी राष्ट्रीय चरित्र आहेत, कधी उघडणार नाही आपण. अहिल्याबाई होळकरांची त्रिशताब्दी येऊन गेली, पण आज जर आपल्याला सांगितलं ना अहिल्या अहिल्याबाई होळकरांबद्दल बोला, त्याचं कार्यकर्तव्य जुजबी माहिती मिळेल, परंतु आपल्याला जास्त काही बोलता येणार नाही. फार मोठा अहिल्याबाई होळकरांचा एक समाज आपल्या या सर्व भागामध्ये आहे. किती जणांनी केली हो त्रिश त्रिशताब्दी साजरी?
आपण काय केलं त्यासाठी? पुन्हा तोच विषय, don't come with problems, come with solution. आपण काय केलं त्यासाठी? अहिल्या मातेने एवढी मंदिरे बांधली, एवढ्या मंदिराचं पुनर्जीवन केले, घाट बांधले, म्हणजे हिंदू धर्माचं एका स्त्रीनं पुनरुत्थान करणं आणि विधवा सती जायच्या केशव पण व्हायचं, ती अहिल्या माता आपण आपल्या समाजापर्यंत पोहोचू शकलो नाही. तिला विशिष्ट रंगामध्ये आपण बांधलं, हे आपल्या समोरचं आव्हान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्याचा मी स्वतः पाईक आहे, मला फार आवडतं ते व्यक्तिमत्व, पण ते व्यक्तिमत्व एका समाजाच्या दरवाजाच्या आत बंद आहे. ते व्यक्तिमत्व मी त्या घरातून बाहेर काढून माझ्या घरात आणू शकलो नाही, हे माझ्या समोरचं आव्हान आहे. त्यांनी ज्या बुद्ध धर्माचा स्वीकार केला त्या बुद्धांना मी आज माझा म्हणत नाही, परंतु माझा वेदांत आणि शास्त्र काय सांगतं, तो विष्णूचा अवतार आहे, ते मी ऐकतो. पण कधी बुद्ध माझ्या घरी असावा, बुद्धाचं सुबक पोर्ट्रेट असावं, बुद्धाची एखादी प्रतिमा असावी, हे का नाही मला वाटलं? ते न वाटणं हे माझ्यासमोर मधलं मोठ सर्वात मोठं हिंदू समाजासमोरचं आव्हान आहे. आणि ते आव्हान आज एक विशिष्ट रंग पेलतोय. आज त्या निळ्या रंगाला एक हिरवा रंग जवळ करतोय, माझ्या बांधवाला दुसरा बांधव जवळ करतोय, माझ्या बांधवाला मी जवळ करत नाहीये. त्यामुळे समरस समाज, समतायुक्त समाज, बंधुतायुक्त समाज निर्माण करण्यासाठी शंभर वर्ष आपली गेली तरीही आपण करू शकलो नाही. सर्वात मोठं चॅलेंज हे आहे की आजही आपण चरेवेती चरेवेती करावं लागतंय. आजही आपल्याला हा बौद्धिक वर्ग आव्हानासाठी घ्यायला लागतोय. आणि या सर्वांच्या आव्हानाचा विचार करता आगामी काळात जे काही मला अनुभवातून आलं, जे काही मला सुचलं, ते हिंदू समोरील आव्हानांचा एक पाढा मी वाचला. फक्त इथं थांबून चालणार नाही आणि आव्हाने घ्यायला पाहिजेत. आणि आपण सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, आव्हान स्वीकारणारे आहोत. भले भले आले, आपण धुळीस मिळवले. अगदी आपण अभिमान म्हणतो ना, त्या औरंगजेबाला शेवटी आम्ही महाराष्ट्रातच गाडला. त्यामुळे आव्हान कितीही मोठं आलं, आपण त्याला गाडू. कुछ किए बिना ही किसी की जय जयकार नहीं को, नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. हिंदूंवरती येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला आपण गाडू, समरस, समतायुक्त, बंधुतायुक्त हिंदू समाज निर्माण करू. जे स्वप्न शंभर वर्षापूर्वी एका दृष्टा व्यक्तीनं बघितलं होतं, त्या स्वप्नाचे आपणही पाईक होऊ, हे बोलून मी थांबतो. धन्यवाद.